gavakadil vat या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. गावाकडे अनेक पद्धतीने खेकडे बनवले जातात. अशीच एक जुनी पद्धत आहे. केळीच्या पानामध्ये वाफेवरती ते खेकडे शिजवले जातात. त्या पद्धतीने आज आपण खेकडे बनवणार आहोत. जर बघितलं तर जिवंत खेकडे या ठिकाणी आहेत 10 ते 12. सर्वप्रथम तर आपल्याला ते व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत. बघा, खेकड्याचा आकार जर बघितला तर बराच मोठ्या हातामध्ये बसत पण नाही. तर काय करायचं आहे, हा खेकडा जो आहे तो आपण व्यवस्थित साफ करून घेऊयात. बघा, हा वरचा भाग आहे, त्याच्यामध्ये पिवळसर जे आहे ना ते सुद्धा आपण सर्व काढून टाकणार आहे. हा खेकड्याचा खालचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आपण हे स्वच्छ केलेले व्यवस्थित असे बरेचसे खेकडे आपण स्वच्छ करून घेणार आहोत. आता हा वरचा जो भाग आहे तो पूर्णपणे मी स्वच्छ करून घेतलेले बघा, कारण त्याचा वापर आपण करणार आहोत. हे फेकून द्यायचं नाही, हे दोन्ही पार्ट आपल्याला लागणार आहे, खालचा आणि बघा आणि वरचा पार्ट. अशाच पद्धतीने आपल्याला नंतर जोडायचं आहे. स्वच्छ करून घेतलेले जवळ 6 ते 8 खेकडे व्यवस्थित स्वच्छ केलेले आहेत. हा तुम्हाला दिसतोय, हा एक वरचा भाग आहे आणि एक खालचा भाग आहे. हे बघा, हे आपलं स्वच्छ करून केळीच्या पानावरती ठेवलेले आहेत. त्यासाठी लागणारे मसाले, त्याचबरोबर जो वेगवेगळ्या प्रकारचा कूट आहे तो पण घेतलेले आहे. हे खेकडे आपल्यासमोर आहेत. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने ते आपण एकमेकांवरती नंतर बसवणार आहोत. हे जर बघितलं आपण, प्रत्येकाचे दोन भाग शेजारी शेजारी आपण ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकताय केळीच्या पानावरती आहेत. त्याचबरोबर हा आतील भाग जर बघितला तर पूर्णपणे स्वच्छ पाहिजे. त्यानंतर मीठ, हळद आहे, तिखट, त्याचबरोबर हे कूट आहे, हे सफेद दिसतं हे कूट आहे. ते कूट आणि सगळं जे काही मसाले आहेत ते आपण एकत्रित केलेले आहेत. ते व्यवस्थित आपल्याला करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून आपण सर्व मिश्रण एक केलेले आहे. आता ते मिश्रण आपण काय करणार आहोत, हा खेकडाचा जो वरचा भाग आहे त्याच्यामध्ये भरलेले बघा, त्याच्यामध्ये सगळं आहे. वेगळ्या प्रकारचे मसाले असतील, त्याचबरोबर कूट आहेत. कूट म्हणजे बाजरी, ज्वारी आणि तांदूळाचं कूट आहे आणि मसाले आहेत. हा खालचा भाग बरोबर आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. बघा, जो खेकडा होता त्याच खेकड्याचे दोन्ही भाग आहेत. व्यवस्थित आपण ते जोडलेले बघा, खेकडा आहे तसा दिसायला लागलेले, आतमध्ये मसाले ठेवलेले आपण भरून. आता दुसरा खेकडा घेऊया. याच्यामध्ये सुद्धा पहिल्या खेकड्यासारखाच वरच्या भागामध्ये तो मसाला जो आपण तयार केलेले कुटाबरोबर तो व्यवस्थितपणे हा भरून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर खालचा भाग त्याच्यावरती आपण चिकटवणार आहोत व्यवस्थितमध्ये.
असं आपण सगळे जे काही खेकडे आहेत अशा पद्धतीने ते भरून घेणार आहोत त्याच्यामध्ये मसाला. आणि गावाकडे यालाच केळीच्या पानामध्ये वाफेवरती शिजवलेले म्हणजे भरलेले खेकडे म्हटलं जातं. हे बघा, सगळ्या खेकड्यांमध्ये आपण मसाला व्यवस्थितपणे भरलेला आहे. आता हे आपण मातीच्या भांड्यावरती शिजवायला ठेवणार आहोत. त्यासाठी मातीचं भांडं, कारण त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. गावाकडे ही रेसिपी सर्वात जास्त केली जाते. नंतर त्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेले आहे, त्याच्यावरती एक चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीमध्ये एक केळीचं पान ठेवलेलं आहे. आता त्या केळीच्या पानामध्ये आपण हे सर्व जे काही खेकडे आहेत मसाला भरलेले ते व्यवस्थित एक एक करून आपल्याला ठेवायचे आहेत व्यवस्थित. खाली पाण्याला उकळी आलेले, त्याच्यामुळे वाफेवरती हे आपण शिजवणार आहोत केळीच्या पानामध्ये व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने चुलीवरती हे खेकडे चवीला अप्रतिम लागतात. त्याच्यामध्ये असणारा जो मसाला आहे तो तर अप्रतिम लागतो. सगळे खेकडे आपण केळीच्या पानामध्ये ठेवलेले आहेत आणि आता वरून आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. ह्या झाकणाच्या अगोदर परत मी काय केलेले आत केळीचं पान त्याच्यावरून ठेवलेले परत. आता बघा, हे दिसू शकते, हे केळीचं पान त्याच्यावरून नंतर ठेवलेलं होतं. हे बघा, खेकडं शिजायला सुरुवात झालेली, चांगले शिजलेले आहेत व्यवस्थित वाफेवरतीच फक्त. बघा, आता एक एक खेकडा आपण खाली काढून घेऊयात. बघा, व्यवस्थितपणे वाफेवरती केळीच्या पानामध्ये हा खेकडा आपण शिजवलेला आहे. सगळे खेकडे आपण खाली काढून घेऊयात. वरचा आणि खालचा भाग आहे तसा आहे आणि त्याच्यामध्ये आतमध्ये जो भरलेला मसाला आहे ना तो खाण्यामध्येच खरी त्या ठिकाणी मजा असते, गंमत असते. आता तुम्हाला दाखवतो, हा खालचा भाग आपण जर वेगळा केला तर बघा तो मसाला जो आहे ना तो व्यवस्थितपणे शिजलेले. हे बघा हा मसाला, आणि हा जर आपण खाल्ला तर केळीच्या पानामधील शिजवलेला खेकडा म्हणजे नक्की काय असतो, त्याची चव काय असते, त्या मसाल्याची चव काय असते ते आपल्याला कळेल. याला म्हणतात गावाकडे भरलेले खेकडे.